राधानगरी तालुक्यातील तिटवे इथल्या शहीद वीरपत्नी लक्ष्मी महाविद्यालयामध्ये नवोदित विद्यार्थिनींसाठी 6 दिवसीय इंडक्शन प्रोग्राम घेण्यात आला. स्वतःला ओळखून करिअर निवडण्याची गरज, करिअरमधील संधीचा शोध घेऊन जिद्द आणि चिकाटीच्या बळावर आपलं आयुष्य घडवण्याबद्दल विविध तज्ज्ञांचं मार्गदर्शन झालं. तसंच सांस्कृतिक कार्यक्रम आणि खेळांच्या माध्यमातून विद्यार्थिनींच्या कलागुणांना वाव देण्यात आला. राधानगरी तालुक्यातील तिटवे इथल्या शहीद वीरपत्नी लक्ष्मी महाविद्यालयामध्ये इंडक्शन प्रोग्राम घेण्यात आला. या कार्यक्रमामध्ये मेहंदी, निबंध, वक्तृत्व अशा विविध स्पर्धा घेण्यात आल्या. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं जोडीदारांची विवेकी निवड याविषयी मार्गदर्शन करण्यात आलं. युनिव्हर्सल ह्युमन व्हॅल्यू याविषयी महागावच्या संत गजानन कॉलेजचे प्राध्यापक AB Farakate यांनी मार्गदर्शन केलं. सॉफ्ट स्किल्स आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट याविषयी SB Pawar यांनी माहिती दिली. Take charge of your life याविषयी तज्ज्ञांनी मार्गदर्शन केलं. या प्रोग्रॅमच्या निमित्तानं चक्रेश्वरवाडी या ठिकाणी क्षेत्र भेट देऊन विद्यार्थिनींना माहिती देण्यात आली. अभ्यासाबरोबरच त्यांच्यातील कलागुणांना वाव देण्याचं काम हे महाविद्यालय करत असून हा अनुभव पहिल्याच आठवड्यात आम्हाला आला असं मनोगत नवोदित विद्यार्थिनींनी व्यक्त केलं. कार्यक्रमाला अविनाश पालकर, पूजा पाटील, शहीद शिक्षण प्रसारक मंडळाच्या अध्यक्षा वीरपत्नी लक्ष्मीबाई पाटील, डॉक्टर जगन्नाथ पाटील, प्राचार्य प्रशांत पालकर उपस्थित होते.